जिल्ह्यातील पाच जागांवरती शरद पवार गटानं दावा केलाय. बारापैकी तीन अतिरिक्त जागांची मागणी काटोल, हिंगणा सोडून उमरेड, रामटेक किंवा कामठीची मागणी ही करण्यात आली आहे. प्रवीण कुटे यांनी पत्रकार परिषदेतनं ही मागणी केली आहे. प्रवीण कुंटे शरद पवार गटाचे प्रवक्ते आहेत. महाविकास आघाडीकडनं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं नागपूर जिल्ह्यात बारापैकी तीन जागांची मागणी केली आहे. तर काटोल आणि हिंगणा या आपल्या पारंपरिक जागा असून त्याशिवाय उमरेड, रामटेक किंवा कामठी देण्यात यावी अशी ही मागणी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रवक्ते प्रवीण कुंटे पाटील यांनी नागपूरमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि त्यात ही मागणी केली आहे. आपल्या पक्षश्रेष्ठींनी या मागणीवरती अनुकूलता दर्शवली आहे असंही प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. त्यामुळे नागपुरातल्या पाच जागांपैकी आपण बघतोय बारापैकी तीन अतिरिक्त जागांची मागणी ही करण्यात आली आहे शरद पवार गटाकडनं. प्रवीण कुंटे यांनी त्यासाठी खास पत्रकार परिषदच घेतली. तर बारापैकी एकूण तीन जागांसाठी हा सगळा आपण बघतोय खटाटोप सुरू आहे. नागपूर जिल्ह्यातल्या पाच जागांवर शरद पवार गटानं दावा केलाय. बारापैकी तीन अतिरिक्त जागांची मागणी आता करण्यात आलेली आहे. या सगळ्यामधनं अर्थातच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या काही जागा आणि त्याबरोबरीनं केलेली ही मागणी यावरनं आता काय नेमकं उत्तर दिलं जातं उबाठा गटाकडून हेही पाहणं महत्त्वाचं ठरेल.